यंदाची दिल्लीची विधानसभा निवडणूक ही आपसाठी फार मोठ्या प्रमाणात धक्कादायक ठरली. याचं कारण असं, एकतर दोन टर्म सतत सत्तेमध्ये राहिलेल्या आपला यावेळेस भाजपानं पिछडीवर सोडलं आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपचे सर्वेसर्वा असलेले अरविंद केजरीवाल यांचा आपच्या या दिल्लीच्या निवडणुकीमध्ये दारुण पराभव झालेला आहे. दिल्लीमध्ये आपचा पराभव होणं हे ठीक आहे, परंतु सर्वेसर्वा असलेले दोन टर्म मुख्यमंत्री असलेल्या अरविंद केजरीवाल यांचा हा पराभव म्हणजे आपसाठी मोठी धोक्याची घंटा समजली जाते. जवळपास 27 वर्षाचा वनवास आता भाजपाने संपवलेला आहे, कारण तब्बल 27 वर्षानंतर दिल्लीमध्ये भाजपा सत्तेमध्ये येत आहे. त्यामुळं आता सगळीकडे जल्लोषाचं आणि भाजपा कार्यालयामध्ये भाजपा कार्यकर्त्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. अशामध्ये भाजपाचा दिल्लीतला मुख्यमंत्री कोण होणार याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. ज्यावेळेस निकाल लागला त्यावेळेस ज्यांनी अरविंद केजरीवाल यांचा पराभव केला अशा परवेश वर्मा यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागेल असं वाटत असतानाच आता भाजपानं परत एकदा धक्कातंत्राचा वापर केलेला आहे आणि परवेश वर्मा यांच्या जागी मुख्यमंत्रीपदी रेखा गुप्ता यांचं नाव जाहीर केलेलं आहे. म्हणजेच दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून आता परवेश वर्मा न होता दिल्लीचे मुख्यमंत्री आता रेखा गुप्ता यांची निवड भाजपाने केलेली आहे. सुषमा स्वराज, शीला दीक्षित आणि आतिशीनंतर आता रेखा गुप्ता या दिल्लीच्या चौथ्या मुख्यमंत्री महिला ठरण्याचा मान रेखा गुप्ता यांना आता मिळालेला आहे. भाजपाचे पर्यवेक्षक म्हणून काम पाहणारे रविशंकर प्रसाद यांनी पत्रकारासमोर रेखा गुप्ता यांचं नाव जाहीर केलेलं आहे. रेखा गुप्ता यांचा नावाचा प्रस्ताव प्रवेश वर्मा, विजेंद्र गुप्ता, सतीश उपाध्याय यांनी दिला आणि 9 जणांनी त्याला अनुमोदन दिलेलं आहे. रेखा गुप्ता या दिल्लीतील शालिमार बाग या ठिकाणाहून 30,000 मतांनी निवडून आलेले आहेत. त्यांनी आपच्या वंदना कुमारी यांचा पराभव केला आहे. याच रेखा गुप्ता यांचा 2020 मध्ये शालिमार बाग या ठिकाणी पराभव झाला होता. आता आपण रेखा गुप्ता या कोण आहेत ते जाणून घेऊया. रेखा गुप्ता या दिल्ली महानगरपालिकेच्या नगरसेविका राहिलेल्या आहेत, तर दिल्ली विद्यापीठाच्या विद्यार्थी संघटनेच्या त्या अध्यक्ष देखील राहिलेल्या आहेत. रेखा गुप्ता यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ज्यावेळेस त्या दिल्ली विद्यापीठामध्ये होत्या त्यावेळेस त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या संघटनेमधून त्यांनी केल्या. विद्यार्थी संघटनेच्या त्या अध्यक्षसुद्धा राहिलेल्या आहेत. 2007 मध्ये त्या पितमपुरामधून नगरसेविका म्हणून त्या निवडून आलेल्या आहेत. यापूर्वी 1993 मध्ये भाजपानं दिल्लीमध्ये सत्ता स्थापन केली होती. 1993च्या दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपानं 70 पैकी 49 जागा निवडून दिल्लीमध्ये सत्ता स्थापन केली होती आणि त्यानंतर मात्र भाजप दिल्लीमध्ये सत्ता स्थापन करू शकला नाही. ते आता आत्ताच्या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या दिल्लीच्या, तेथे आता भाजपाने 1993 नंतर सत्ता स्थापन केलेली आहे. यावेळेस मात्र भाजपाने 70 पैकी 48 जागा जिंकलेल्या आहेत, तर गेली 2 टर्म सत्तेमध्ये असलेल्या आम आदमी पार्टीला यावेळेस 70 पैकी 22 जागांवरतीच समाधान मानावं लागलेलं आहे. दिल्लीमध्ये भाजपाच्या विजयानंतर दिल्लीचा मुख्यमंत्री भाजपाकडून कोण असणार याविषयी बरीच चर्चा सुरू झाली. ज्यांनी अरविंद केजरीवाल यांचा पराभव केला अशा परवेश वर्मा यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागणार अशा चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू झाल्या होत्या. पण भाजपाने नेहमीप्रमाणे त्यांच्या धक्कातंत्राचा वापर केला आणि यावेळेस परवेश वर्मा यांच्या ऐवजी रेखा गुप्ता यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागली. परवेश वर्मा हे दिल्लीतील पंजाबी आणि जाट समुदायाचा प्रमुख चेहरा म्हणून ओळखले जातात. ते दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आणि भाजप नेते साहिब सिंग वर्मा यांचे सुपुत्र आहेत. वर्मा यांचे काका आझाद सिंग देखील राजकारणात सक्रिय होते. ते उत्तर दिल्ली महानगरपालिकेचे महापौर राहिले असून त्यांनी भाजपाच्या तिकिटावर मुंडका मतदारसंघातून 2013ची विधानसभा निवडणूक लढवली होती. परंतु एवढं सर्व असताना देखील भाजपानं परवेश वर्मा यांना डावलून रेखा गुप्ता यांच्या नावाची वर्णी मुख्यमंत्रीपदी लावली. मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीमध्ये महिलांमध्ये रेखा गुप्ता यांचं नाव हे अग्रणी होतं. तर अशा प्रकारे 1993 नंतर आता सत्तेमध्ये आलेल्या भाजपानं त्यांचा मुख्यमंत्री दिल्लीतला निवडलेला असून रेखा गुप्ता यांची आता दिल्लीचा मुख्यमंत्री म्हणून निवड झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.